नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, सध्या आहे उन्हाळा. उन्हाळा म्हटलं की संत्रे, मोसंबी अशी फळं जास्त या उन्हाळ्यामध्येच मिळतात. पण आपण या संत्र्याचा किंवा कोणत्याही फळाचा ज्यूस घरच्या घरी बनवतो, रस पण बनवतो. पण तुम्हाला माहिती आहे का, या फ्रूटचा आपण जॅम पण घरच्या घरी बनवू शकतो. बाजारातून किंवा मार्केटमधून आणण्याची गरजच नाही. आपण घरच्या घरी हा जॅम स्वतःच्या हाताने बनवू शकतो आणि काय तर वर्षभर पण टिकवू शकतो. अवघ्या 20 मिनिटांमध्ये फक्त हा जॅम घरच्या घरी बनवून तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मुलांना ब्रेडला, चपातीला आजकाल फारच जॅम आवडतो, तर हा जॅम आज घरच्या घरी आपण बनवूया. तर इथं मी अर्धा किलो संत्री घेतलेली आहे. संत्री ताजी घ्यायची आहे. जेव्हा पण तुम्ही संत्रीचा जॅम बनवता तर संत्री ताजी असावी. त्यानंतर बघू शकता संत्री स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ कापडाने पुसून घेतलेली आहे. आता ह्या संत्रीची आपण साल काढून घेऊया चाकूच्या साहाय्याने. साल अशी काढून घेतली की साल काढल्यानंतर पण जो आतील पांढरा भाग राहिलेला आहे तो पण आपण पूर्णपणे असा काढून घेणार आहोत. बघू शकता हा धाग्यासारखा लागणारा काही भाग सर्व पूर्णपणे आपण काढून टाकणार आहोत. आणि त्यानंतर बघू शकता या संत्रीच्या आतील जे बी आहे ना, बी पण आपण पूर्णपणे अशा प्रकारे सर्व काढून घेणार आहोत. तर अर्धा किलो संत्री आहे, तर बघूया ही संत्र पूर्ण साल वगैरे काढल्यानंतर किती आहे. तर इथं बघू शकता संत्री पूर्णपणे काढून झालेली आहे आणि फक्त एक वाटी ही संत्री आहे. आता हिचा आपण ज्यूस काढून घेऊया. पण त्याआधी ज्या संत्र्याची आपण साल काढलेली आहे ना, तर एका संत्र्याची अर्धी साल मी इथं साईडला ठेवलेली आहे. आता या संत्रीचा आतील पांढरा भाग चाकूने असा बघू शकता काढून घ्यायचा आहे. त्यानंतर पांढरा भाग काढून घेतला की छान असे लांब काप काढून कट करून घ्यायचे आहे चाकूच्या साहाय्याने. खूप खूप पातळ असे छोटे छोटे हे आपण कट करून घ्यायचे आहे. संत्र्याच्या सालीचे भाग कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे पूर्णपणे असे लांब काप करून घ्यायचे आहे सालीचे. आता त्यानंतर जी संत्रे आपण काढून घेतली ना, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न टाकता आपण ग्राइंड करून घेऊया. तर इथं बघू शकता छान असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला वाटत असं खूपच गिठोळे आहे तर तुम्ही इथं चाळणीचा पण वापर करू शकता, चाळणीने पण गाळून घेऊ शकता. तर इथं बघू शकता मी चाळणीने अजिबात गाळलेलं नाही, याच्यात बिलकुल गिठोळ्या नाही आहे. तर इथं एक वाटी संत्र्याचा ज्यूस आहे. आता त्यानंतर गॅसवरती ठेवायची आहे कढई. कढई जाडबुडाची वापरा शक्यतो. आणि त्यानंतर बघू शकता कढईमध्ये एक वाटी हा संत्र्याचा ज्यूस घातला की त्याच्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी आपण साखर घालून घेणार आहोत. त्या ज्यूसमध्ये गॅस ऑन करायचा आहे आणि गॅस पूर्णपणे फुल करायचा आहे. त्यानंतर ही साखर सारखी असे ढवळून घ्यायची आहे चमच्याच्या साहाय्याने. तर इथं तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ पण वापरू शकता.
तर बघा आता त्यानंतर 2 ते 3 मिनिटं सतत असं ही साखर ढवळून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे वितळली की गॅस मीडियम करायचा आहे, हे लक्षात असू द्या. तर इथं बघू शकता साखर पूर्णपणे वितळली की मिश्रण थोडंसं पातळ होईल. त्यानंतर साखर वितळली की याच्यामध्ये जे आपण संत्र्याच्या सालीचे लांब काप करून घेतले होते ते याच्यामध्ये आपण छान असे सर्व घालून घ्यायचे आहे. इथं तुम्ही आवडीप्रमाणे इसेन्स वापरू शकता आणि फूड कलर पण वापरू शकता. तर इथं बघा अशा प्रकारे सतत ढवळत इथं बघू शकता मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे. एक 15 मिनिटानंतर तर आपण थोडंसं हे मिश्रण एका ताटावरती किंवा छोट्याशा प्लेटीवरती घेऊन बघूया की आपलं जॅमला जसं मिश्रण पाहिजे जॅम बनवण्यासाठी ते मिश्रण तयार झालं आहे की नाही. आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर ते बघूया की आपलं हे मिश्रण कसं आहे. तर बघू शकता जे प्लेटीवरती आपण थोडंसं मिश्रण घेतलं होतं तर हे मिश्रण अगदी म्हणजे हालत नाही आहे जागचं. तर तुम्ही बघू शकता आपलं जॅम बनवण्यासाठी जे मिश्रण पाहिजे ते अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर गॅस आपण इथं बंद करूया आणि बघू शकता आपला अवघ्या 20 मिनिटांमध्ये घरच्या घरी संत्र्याचा जॅम तयार झालेला आहे. तर बघा किती कमी वेळामध्ये तयार झालेला आहे. आता थंड झाल्यानंतर आपण एका काचेच्याच बरणीमध्ये हा जॅम भरून ठेवा. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि हो, जर तुम्हाला मिक्स फ्रूट जॅम ही रेसिपी जर बघायची असेल तर मला कमेंट करून तसं पण कळवा, मी ती ही रेसिपी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. बघा आजकाल मुलांना हे जॅम फारच आवडतात, पण बाजारामधून विकत न आणता आपण घरच्या घरी किती अतिशय कमी वेळामध्ये हे बनवू शकतो हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळलंच असेल. चला तर मग हा रेसिपी किंवा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ही रेसिपी कशी वाटली मला शेवटी कमेंट करायला विसरू नका. ही रेसिपी तुम्ही पण एकदा घरी मुलांसाठी नक्की ट्राय करून बघा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.